एकनाथ खडसेजी, आता एक ऑडिओ क्लिप व्हायरल होते, सगळं प्रकरण सगळं प्रकरण तुमच्या समोर आहे. आता फोटो समोर आलेले आहेत, फोटोमधून असं स्पष्ट होतंय की बाबा हे चंद्रकांत पाटलांचे कार्यकर्ते आहेत. चंद्रकांत पाटील असं म्हणतायत की यांच्यातील एक आरोपी आधी भाजपच्या तिकिटावरून निवडून आलेला नगरसेवक आहे.
हे बरोबर आहे. तो पाच वर्षापूर्वी भाजपचा नगरसेवक होता. पाच वर्षापूर्वी नंतर तो शिवसेनेमध्ये गेला आणि शिवसेनेबरोबरच आता पाच वर्ष झाले शिवसेनेबरोबर आहे.
हम्म बर
आता तो शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे शिवसेनेचा पदाधिकारी होता, पदाधिकारी आहे आणि नगरसेवक म्हणूनही त्याने पाच वर्ष जवळपास साडेचार वर्ष शिवसेनेचं काम केलेलं आहे.
हम्म हम्म
आणि बाकीचे जे कार्यकर्ते आहेत तर एक भोई म्हणून आहे, तो ते त्यांचा छोटू भोई म्हणून आहे, तर तो पुतणे आहे, तो पदाधिकारी आहे.
हम्म बर
दुसरे जे आहेत कोळी वगैरे, तर त्यांच्या महिला महिला पदाधिकारी आहेत, त्यांचे ते मुलं आहेत.
बर
तिसरा जो आहे त्याच्यामध्ये एक आरोपीवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे असून तो फरार आहे, त्याला वॉरंट निघालेला असून तो फरार होता. फरार असतानाही तो यात्रेमध्ये दिसला. हे सगळं रेकॉर्ड आहे.
बर बरं खडसेजी, आपल्यासोबत आत्ता चंद्रकांत पाटील सुद्धा जोडलेले आहेत. तुम्ही आता हे जे काही सगळं कनेक्शन सांगितले ते घेऊन त्यांच्याकडे जातो. चंद्रकांत पाटीलजी, त्यांनी थेट कनेक्शन सांगितलेलं आहे, कोण कोणाचं काय लागतं, कोण कोणाचं काय लागतं, काय पक्ष म्हणून आमदार म्हणून भूमिका आहे.
नाही, माझी त्यांची त्यांचं म्हणणं खडसे साहेब आहे ते ते असे सगळे आरोप करायला त्यांच्यासारखं आपल्या महाराष्ट्र राज्यात कोणी नाही आरोप करण्यासाठी. माझं त्यांना एवढंच विनंती आहे किंवा आपल्यालाही सांगणं आहे, ऐक
पुराव्यानिशी आरोप करतो, पुराव्यानिशी आरोप करतो.
हो मी पण पुरावे देतो, तुम्ही देता मी पण देतो.
आरोप करताना आम्ही आजपर्यंत पुराव्यानिशी आरोप केले आणि एकही आरोप माझा खोटा ठरला नाही.
मी ज्या ज्या गावाच्या बाबळी त्याच गावाच्या बोरी आहे.
मला सांगावं की हा नगरसेवक तुमचा साडेचार वर्ष होता की नाही?
हे अशाच पद्धतीने आरोप करून अशाच पद्धतीने आरोप करून अनेक लोकांना आपण बर्बाद केलं आहे, ते सगळ्यांना माहिती आहे. आपल्या पदाचा दुरुपयोग करून
हो, ज्याला बरबाद केला त्याचे नावं सांगा, कोण बरबाद झाले? तुमच्यासारखे काही आम्ही नव्हतो. आदरणीय शिवसेना प्रमुख, सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे जिल्हा प्रमुख कसे असतात. आदरणीय फार चांगलं काम करणारे असतात म्हणून तुमचा आदर आम्ही करत आलेलो आहे.
तुम
सगळे गुंड हे तुमचेच आहे, धंदे
आम्ही पण तुमचाच आदर करतो, फक्त तुमचा आदर्श ठेवत नाही. आम्ही तुमचा आदर करतो, आदर्श ठेवत नाही, कारण तुम्ही तुमच्यावर बी अनेक गुन्हे दाखल झाले, भोसरीचा गुन्हा दाखल झाला आहे, अनेक गुन्हे दाखल झाले, भ्रष्टाचाराचे गुन्हे दाखल तुमच्यावर आहे.
सगळे धंदे कुणाचे? मी तुमचा आदर करतो की
तुमचा बी आम्ही आदर करतो, पण आदर्श ठेवत नाही तुमचा.
माझ्यावर कोणत्या भ्रष्टाचार माझ्यावर कोणताही भ्रष्टाचाराचा गुन्हा नाही, कोणतेही गुन्हे माझ्यावर झाले.
बर बर चंद्रकांतजी आणि खडसेजी, तुम्हाला दोघांनाही थोडं थांबवतो कारण आपला हा मुद्दा मुद्दा भरकटत चाललेला आहे.
तुमच्यावर गुन्हा ईडीचा गुन्हा दाखल झाला, तुम्ही त्याच्यातून जामीन मुक्त झाले, तुमच्यावर एस सी बीने कारवाई केली, तुमच्यावर अनेक गुन्हे आहे ना, असं काय
मी पुन्हा एकदा मूळ मुद्द्याकडे येतो मी पुन्हा एकदा मूळ मुद्द्याकडे येतो. चंद्रकांतजी, खडसेजी, थोडं थांबवतो.
अल्पवयीन अल्प
माझा प्रश्न एकनाथ खडसे यांना
सांगता तुम्ही की तुमच्यावर गुन्हे नाही आहे?
पहिलं मान्य करा की अल्पवयीन मुलींना छेडखानी करणं
आता असा आहे, मी दोघांनाही थांबवतो, दोघांनाही विनंती करतो थांबण्याची. आपला मूळ मुद्दा भरकटतोय. मूळ मुद्दा आहे तो आत्ता जळगावमध्ये महिलांच्या सुरक्षेचं काय. मी पुन्हा एकदा एकनाथ खडसेंकडे जातो. एकनाथ खडसेजी, राजकीय वरदहस्त आहे म्हणून गुन्हा दाखल झाल्यानंतर दोन दिवस लागतायत का कारवाई व्हायला? कारण दोन दिवस झाले होते ना गुन्हा घडून, आत्ता कारवाई होते, आज परवाच्या दिवशी गुन्हा झालाय, राजकीय वरदहस्तामुळे होतंय हे?
म्हणजे हे चुकीची माहिती आहे. दोन दिवस गुन्हा दाखल झाला नव्हता. दोन दिवस आधी पोलीस स्टेशनला जाऊन त्यांच्या कानावर विषय घातला होता.
हम्म
मुली तयार नव्हत्या, अल्पवयीन मुली आहे आणि या अल्पवयीन मुली म्हणायचे की हे गुंड लोक आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, उद्या आम्ही यांच्यावर गुन्हा दाखल केला ते आम्हाला त्रास देतील अधिक.
हो बर
आणि अनेक मुली असे आहेत की यांच्या त्रासामुळे ते गुन्हे दाखल करायला किंवा त्या ठिकाणी यांच्या विरुद्ध तक्रार करायला धजावत नाही, कारण नामांकित गुंड आहेत सगळे, यांच्यावर गुन्हे दाखल आहे, वॉरंट निघालेलं आहे, फरार आरोपी आहे, हे सगळ्याच्या संदर्भामध्ये म्हणून मुली येत नाहीत पुढे.
बर बर मग
अल्पवयीन मुलीला छेडणे कितपत योग्य आहे याचं काय होतं? कोण्या पक्षाचा यापेक्षा अल्पवयीन मुलींना छेडण्याचं समर्थन आमदार साहेब करतात का? या साऱ्या अल्पवयीन मुलींना त्याच्यात जाणं,
तेच सांगितलं मी खडसे साहेब, आता दोन मिनिटापूर्वी तुम्ही ऐकलं नाही व्यवस्थित. खडसे साहेब हेच सांगितलं दोन मिनिटापूर्वी की जो आरोपी असेल त्याला शिक्षा द्या फाशीची, त्याला कोण्या पक्षाशी जोडू नका, पक्षावाला मध्ये आला तर बोला.
शिक्षा तुम्ही काय करणार आहे?
आणि
कायदा शिक्षा करणार आहे. तुम्ही कबूल करता का की शिवसैनिक आहेत? मागे तर आता परवा कबूल केलं तुम्ही.
तुम्ही कबूल करा ना, भाजपचा आहे तो पियुष महाजन पहिले चार वर्ष तुमच्याबरोबर होता, तुम्ही निवडून आणला त्याला, तुमच्याबरोबर होता, तुम्ही कबूल करा भाजपचा होता.
चार वर्ष चार वर्ष माझ्या बरोबर, सहा महिने फक्त माझ्या बरोबर होता, नंतर तुमच्याबरोबर साडेचार वर्ष राहिला तो.
मग सहाच महिने तुमच्यावरून बाहेर आला का तो?
तो किती होता तरी आज तुमच्या बरोबर आहे की नाही एवढं सांगा.
आमच्या बरोबर आहे याच्याबद्दल काही शंका नाही, पण तुम्ही रक्षाताईने त्याला ज्या अधि-, अधिकाराने फोन केला मग तो अधिकार कोणता आहे? आणि आमचे तुझ्यावर उपकार आहे सांगणं हे कोणतं आहे?
आहे. अरे फोन फोन करणार रक्षाताईची मुलगी आहे, तुमच्या मुलीवर असा प्रसंग आला असता तर तुम्ही काय केलं असता?
हो, पण त्या अधिकाराने फोन केला ना. रक्षा रक्षाताईंची मुलगी आणि आमची मुलगी काही वेगळी नाही आहे.
तुमच्या मुली तुमच्या मुलीवर तुमच्या मुलीवर असा प्रसंग आला असता तर काय केलं असतं तुम्ही? तुम्ही काय त्या आरोपीच्या आरती ओवाळली असती का?
सेम भूमिका घेतली असती जी रक्षाताई जी जी रक्षाताईंनी भूमिका दिली तीच भूमिका घेतली असती, दुसरी कोणती भूमिका?
विनाकारण अल्-, अल्पवयीन मुलींची छेडखानी करायची आणि त्यांचं संरक्षण करायचं हा एक प्रकार नाही. मी तुम्हाला त्या हरताळ्याच्या महिलेचा ऑडिओ घेऊन दाखवू का? तिला रात्री कशाला बोलवलं, रात्री ये तुझ्या बरोबर झोपायचं आहे, अजून ऑडिओ माझ्याकडे देऊ का तुमचे?
द्या ना, द्या ना, सगळे ऑडिओ तुम्ही जे ऑडिओ द्या ते समजू द्या, कारण महाराष्ट्राची दुर्भेग तुम्ही करत आले अशाच पद्धतीत तुम्ही केलेलं आहे.
किती प्रकार आहे तुमच्या तुमच्या तुमचे तुमचे ऑडिओ
ते ऑडिओ द्या, ते
चंद्रकांत पाटील हे
एका महि-, एका
समजू द्या.
मुक्ताईनगरचे स्थानिक आमदार आहेत.
एका महिलेला.
ते शिंदेच्या शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे एकनाथ खडसे दोघेही आपल्यासोबत जोडलेले होते. दोघांकडून आता राजकीय दृष्ट्या सुद्धा आरोप केले जात आहेत. मात्र या प्रकरणामध्ये अधिक महत्त्वाचं काय आहे तर जे कोणी आरोपी असतील, मग ते पूर्वीचे भाजपचे कार्यकर्ते असतील, आत्ताचे एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते असतील, कोणीही असतील, त्यांच्यावर योग्य ती कारवाई होणं गरजेचं आहे.